धन्यवाद आपल्या या वाडावी आपल्या सगळ्यांना माहिती आहे मी लोकसभेला उभा आहे वाडागाव माझ्यासाठी दृष्टीनं नवीन गाव नाही आहे माझा पराभव तरी मी जवाँ जवाँ त्या गावाच्या सेवेसाठी कायम उपस्थित राहील जेव्हा जेव्हा आपण कामाची मागणी केली तेव्हा तेव्हा मी पूर्ण केलेली आहे उदाहरण जे आहे जर तर आचारसंहिता चालू व्हायच्या अगोदर धर्मनाथ महाराजांच्या मंदिरासाठी सर्व ग्रामस्थ आले त्यावेळेला आता प्रस्ताव मांडला आणि तो त्याच वेळेला मी मंजूर केला के की निवडणूक झाल्यानंतर तीस लक्ष रुपये या मंदिरासाठी त्याचप्रमाणे वाडा ते लांबेवाडीत साखोपूल मी माझ्या काळात मंजूर केलेला आहे तसेच वाडा येथे ठाकरवाडी येथे साखरपूल साको, साखोपूल केलेला आहे बंदिस्त प्रकार योजनेसाठी आपण बराचसा त्यांनी टाकलेला आहे आणि पस्तीस लक्ष रुपये म्हणजे एकंदरीत खासदार नसतानासुद्धा मी आपल्याकडं अनेक वेळाला येतच नाही अनेक वेळा जवळजवळ गेल्या पाच वर्षात पाच वेळा तरी आपल्या या परिसरात आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेते आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची की तुमच्यासाठी तुम्हाला हवा तेव्हा पाहिजे ती गरज पाहिजे त्या अडचणी सोडवण्यासाठी मी कायम आपल्यासाठी उपस्थित राहिलो आहे भविष्यकाळामध्ये आपल्या सगळ्या अडचणी असतील कामं असतील ती कामं करण्यासाठी मी कायम आपल्यासाठी उपलब्ध राहणार आहे एवढंच या ठिकाणी बोलतो आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद नेहमीप्रमाणे माझ्या पाठीशी रात्री एवढीच अपेक्षा व्यक्त करून थांबतो धन्यवाद उपस्थित असणारे सगळेच मान्यवर आपल्या लोकसभेचे उमेदवार माजी खासदार शिवाजी आधाराव पाटील असतील आमदार माझे मार्गदर्शक दिलीप अण्णा मोहिते पाटील असतील कैलासराव सांगोर असतील संजीव शेख लढवट असतील जिता प्रमुख अशोकराव काटेप्राड असतील सुधीर शेख मुंसे असतील सोमना शेठ मुंसे असतील आपण सगळे उपस्थित असणारे मान्यवर असतात तर आपल्या वाडा गावामधला हा अखंड हरिनामाचा सप्ताह हरिनाम का अंतकरणाच्या श्रुतीसाठी आपण हरिनाम घेत असतो आणि त्यासाठी तीन श्रुती फार महत्वाच्या आहेत भगवान शेट्टमधे वाचा श्रुती आहे त्यानंतर त्यामध्ये वर्तन श्रुती आहे आणि त्यामध्ये हेतू श्रुती आहे हिरवणांना वाचा श्रुतीमध्ये आपण म्हणतो की आपलं जे काही बोलतो ते योग्य असावं शुद्धी असली त्यामध्ये जे काही करतो ते योग्य असावं आणि सगळ्यात महत्वाचे असते हेतु शुद्धी आपण जे काही करतो त्याचा नेमका हेतू काय हे फार महत्वाचं निवडणुका येतात जातात पद येतात जातात त्यातला माणूस टिकला पाहिजे त्यातलं माणूस पण टिकलं पाहिजे हीच तर भगवंताची आपल्याला शिकवण कारण ज्ञानेश्वर माऊली असेल जगद्गुरु तुकोबाराय असतील या सगळ्यांनी प्रत्येक माणसाला आत्मभान केलं म्हणजे पारतंत्र्यामध्ये हाताची तलवार सुटली होती पण मूठ वळलेली ठेवली ती भागवत धर्माच्या भागव्या पताकीने आपली मूठ वळलेली ठेवली या प्रत्येक माणसाला आत्मभान देण्याचं काम माऊलींनी केलं जगद्गुरु तुकोबारायांनी केलं आणि या आत्मभान जागलेल्या माणसाला स्वाभिमान देण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांनी आणि हा स्वाभिमान समोर ठेवून महाराष्ट्राचा स्वाभिमान समोर ठेवून आज सर्वसामान्य शेतकरी असेल सर्वसामान्य तरुण असेल सर्वसामान्य महिला असेल या सगळ्यांसाठी जसं आपण म्हणतो रामायण महाभारत आपले धार्मिक ग्रंथ आहेत जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा असेल माऊलींची ज्ञानेश्वरी असेल हे जसे धार्मिक ग्रंथ आहेत त्याच पद्धतीने हो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हा राष्ट्रीय ग्रंथ आहे त्याचं रक्षण जेव्हा करतो तेव्हा सर्वसामान्याचा अधिकार आहे तो अधिकार कायम अबाधित राहतो आणि तो अधिकार अबाधित राहण्यासाठी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे तेरा मेला लोकसभेची निवडणूक आहे देश पुढची पाच वर्ष कोणाच्या हातात राहणार हे ठरवणारी निवडणूक आज माननीय पंतप्रधान खरं तर पुण्यामध्ये सभेसाठी येणार आहेत कैलाश मान्य पंतप्रधानांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलं होतं दोन हजार चौदा मध्ये दे। मत द्यायला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करू होता तेव्हा गॅस सिलेंडरची सिलें किंमत साडेचारशे रुपये आता तीन वेळा नमस्कार करून जावं लागल कारण ती हजाराच्या फुलीकडे गेलेली सर्वसामान्य तरुणाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे तीनशे सत्तर कल म्हटलं चांगली गोष्ट झाली पण त्याने तुमच्या माझ्या आयुष्यात काय फरक पडला त्याने गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्या का त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव मिळायला लागला का त्याने सर्वसामान्य तरुणाला रोजगार मिळाला का या फार महत्वाच्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे माझी आपल्याला विनंती तेरा मेरा जाताना आवर्जून मतदानाचा अधिकार बजावा धार्मिक व्यासपीठ आहे त्यामुळे मी म्हणणार नाही मतदान कोणाला करा तुम्हाला सगळ्यांना माहितीये मत कोणाला द्यायचंय हे तुमचं सगळ्यांचं ठरलंय याची मला पुरेपूर खात्री आहे येताना माझ्या माता भगिनी जी हस्त केली जो प्रत्येकीने हात दाखवला त्याच्यामध्येच कळलंय की तुमचं सगळं ठरलंय त्यांचं लावायचं ते ठरलंय फक्त जाताना या लोकशाहीच्या उत्सवामध्ये जाताना एवढीच कळकळीची विनंती शेतकऱ्याची लेकरं असू तर दिल्लीच्या सीमांवर वर्षभर आंदोलन करायला लागलेल्या त्या शेतकऱ्यांची याद ठेवून मतदानाला जा शेतकऱ्यांची लेकरं असून तर भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांनी गाडीखाली चिरडल्यानंतर जे मृत्यूमुखी पडले त्या शेतकऱ्यांचा चेहरा ठेवून मग मतदानाला जा गॅस सिलेंडरच्या वाढलेल्या किमती लक्षात ठेवून मतदानाला जा आणि आपल्या घरातला आजूबाजूचा नात्यातला जो बेरोजगार तरुण सुशिक्षित बेरोजगार आहे त्याचा चेहरा आठवून मतदानाला जा जेव्हा देश टिकतो तेव्हा धर्म टिकतो आणि देहाकडून देवाकडं जाण्याचा मार्ग जो आहे त्याच्यामध्ये देश लागतो आणि त्यामुळे या हरिनाम सप्ताहाच्या आपण सगळ्यांना शुभेच्छा देत असताना एवढीच कळकळीची विनंती करतो देह आहे भगवंत आहे त्याच्यामध्ये लागणारा जो देश आहे त्या देशाच्या भवितव्यासाठी जागरूक राहून तुमचं जे ठरलंय त्या पद्धतीनं तेच बटन दाबा यावेळी आपल्या कळ सगळ्यांना कळकळशी कर कर विनंती करतो आपला सर्व ग्रामस्थांना पुन्हा एकदा हरिनाम सप्ताहाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो धन्यवाद जय शिवराय कृष्ण